त्यांची ही मागणी आहे की डेड बॉडी आता सचिन होते काल घटना घडल्याच्या नंतर आपण आपल्या मार्गाने गेलो पण ती बिचारी कालपासून इथे बसून गेली त्या सर्व पिंपरी माता भगिनी असतील त्या बाळाच्या आई असतील वडील असतील त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय सकाळी फायनल झालाय त्याच्यात तडजोड नाही यंदा ठरले ना वन मंत्री महोदयांना तुम्ही निवेदन द्या त्यांना रिपोर्टिंग करा त्यात आपण सगळ्यांना सगळी जे उपस्थित आहे त्यांनी इथं आपला आवाज फोनवरती ऐकलाय वन मंत्री महोदयांनी सुदिल हे मान्य केलं का बिलच्या आमच्याकडे पण आणून सोडला जातो अधिकारी मिसगाईड करतात तुम्ही मीटिंग तिकडे एसी मध्ये घेण्यापेक्षा इथे या तुमची भूमिका आम्ही सगळ्यांनी मान्य केली आपण त्यांचं समर्थन करतोय की आमदार साहेब आणि खासदार साहेब मुंबईला जाणार नाही त्याच्यामुळे जा वन मंत्री साहेबांनी साहेब आपण एक दोन बसून इथं रोडवरती बसलो प्रशासनाला जर तुमच्या सारख्याची किंमत नसणं आम्हाला कचरत बॉज नाही त्याच्यामुळे लोकांची मागणी आहे आपण त्याच्याशी सहमत आहे आता साहेब आपण वरती द्या आता मी मला येतच सांगा मी काय चुकीचं बोलले का तुम्ही एवढं घाबरत कशाला व्यवस्थित आपण सांगू लोक तुमच्या पुढे जाणारी नाही परंतु जी तळण आहे ती तुम्ही वरती पोहोचवा इथं कोणी राजकारण करीत नाही ज्यांनी केलं ते दुपारी घरी जाऊन झोपलेले त्याच्यामुळे आता आता कोणी टाळ्या वेळा वाजू नका कारण आपण ते दुःखात सहभागी याची काळजी घ्या आणि सर्वजण खाली भासात थोडी हवा घेऊ द्या व्यवस्थित काय कोणाला चर्चा करायची असेल तर बाजूला जाऊन करा, करा जा, बाकी आता सगळ्या सूचना त्यांच्यापर्यंत आहेत रमेश गावओलींनी या ठिकाणी आपल्या पाण्याची आंदोलनाची व्यवस्थित सोय केली ज्याला जेवायचं असतील त्यांनी शेजारी तिथे व्यवस्था केलेली तिथे जेवून घ्या आणि परत इथंच बसा आता वाजले येऊ आणि त्यामध्ये आता होणार नाही याची पण काळजी घ्या आता वनमंत्री ज्या वेळेस येतील त्यावेळेसच हा निर्णय फायनल होईल सांगितले किथे काही भाषण नाही आता वाद झालं ज्याला खायचे ते खातील आणि हे प्रेम परत भरतील ज्याला इथं नाही थांबायचे ते घरी गेले तरी चालतील जे घरी पण यायची इच्छा आहे आंदोलन संपलेलं नाही खूप मीडियामार्फत मी सगळ्यांना सांगतो आंदोलन संपलेलं नाही जोपर्यंत वनमंत्री महोदय इथे येत नाही ठोसभूमिका होत नाही पालकमंत्री कुठे गेले तर आपल्याला माहीत नाही कलेक्टर साहेबांचं बोलणं झालंय का नाही मला पण ते पण माहीत नाही परंतु साहेब आपण वरिष्ठांशी हा निरोप परखडपणे द्या आणि कायदा सोयीचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार वनमंत्री आणि पालकमंत्री असतील याची काळजी तुम्ही पण घ्या आता तुम्ही जे कानात सांगणार होते याच्या व्यतिरिक्त काय वेगळं नव्हतं त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका